नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आता मी सांगितल्याप्रमाणे तो चौकोन मोठा केलेला आहे. तुम्हाला आज पॉकेट्स दाखवणार आहे कसं बनवायचं ते. तर आपल्याला ह्या बारा लाईनी पूर्ण करायचे, तसंच बनवायचे. तीन खांब एक साखळी. इथे पहिले चार साखळ्या घ्यायच्यात आपल्याला. साखळ्या, तीन खांब, एक खांब पकडले. आता हे झाले आपले चार, तीन साखळींचा एक खांब, हे तीन खांब. परत आपल्याला एक साखळी घ्यायची आहे, कारण मी तुम्हाला साखळीचं दाखवते ना. परत तीन खांब, परत एक साखळी. अशी आपल्याला ही लाईन पूर्ण करायची आहे. क्रॉसस्टिचची सुई आहे, याच्यामध्ये दोरा घालून आपल्याला हे दोरे पॅक करायचे आहेत. आता आपल्याला पॉकेट तयार करण्यासाठी उलटी बाजू घ्यायची आहे आणि तिचा हा टोक आणि हा टोक हा बरोबर मध्यभागी तीन खांब एक साखळी जो भाग आहे हा या दोघांमध्ये आपल्याला विणकाम सुरू करायचं आहे. इथून असं विणायचं आहे. त्याच्यासाठी मी व्हाईट लोकर घेते. इथे एक साखळी घालून पॅक करायचे. आता लक्षात घ्यायचं, प्रत्येक खांबाची वरची साखळी पकडून मागची साखळी पकडून आपल्याला इथे असे छोटे खांब घालायचे. मागची साखळी पकडायची. आता ही जी एक साखळी आहे याच्यात पण आपल्याला छोटा खांब घालायचा आहे. असं करत ही लाईन आपल्याला पूर्ण करायची.
आता इथून घ्यायची आपल्याला, या दोनांचा एक करायचा आहे आणि मग आता आपल्याला हा कॉर्नर पकडायचा आहे. आता इथून आपल्याला ही सुरुवात करायची अशी, जसं इकडचं केलं तसं इकडचं करायचं आहे. हे पहा, आता ही लाईन पूर्ण झालेली आहे आपली. आता दोरा पॅक करून घेऊया. उलट्या साईडने त्या दोरे काढून घेऊया. आता इथे तुम्हाला शर्टाचं बटन म्हणा, पॅन्टीचं बटन म्हणा, जे पाहिजे ते लावू शकता तुम्ही इथं. मला इथं असं मी तुम्हाला लावून दाखवते. हे झालं तुमचं पॉकेट. कसं वाटलं ते मला कमेंट करा, लाईक करा माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला, सॉरी माझ्या व्हिडिओला लाईक करा.